ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिममध्ये एक 28 वर्षीय विवाहित मुस्लिम महिलेला तिच्या सॉफ्टवेअर इंजिनियर पतीकडून 15 लाख रुपये माहेरून आणण्यासाठी दबाव टाकण्यात आला. त्यानंतर पतीने तिला बॉससोबत शारीरिक संबंध ठेवण्याची सक्ती केली. पत्नीने नकार दिल्यानंतर पतीने मारहाण करत 3 तलाक दिला आणि तिला घराबाहेर काढलं. कल्याण पश्चिमेतील सर्वोदय सृष्टीमध्ये राहणाऱ्या 28 वर्षीय विवाहितेने बाजारपेठ पोलीस ठाण्यात आपल्या पतीविरोधात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार पती सोहेल हनीफुद्दीन शेख याने पहिल्या पत्नीला 15 लाख रुपये द्यायचे असल्यानं माहेरून पैसे आणण्यासाठी वारंवार दबाव टाकला. दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी पतीने पत्नीला बॉससोबत संबंध ठेवण्याची सक्ती केली. त्यावर पत्नीने नकार दिल्यानंतर पतीने तिला शिवीगाळ करून मारहाण केली आणि 3 वेळा तलाक बोलून घराबाहेर हकलून दिलं. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी भारतीय दंड संहिता आणि मुस्लिम विवाह कायदा 2019 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश हरिपंत गाडवे करत असून आरोपी सध्या फरार आहेत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला आहे, जो छत्रपती संभाजीनगर येथील जिन्सी पोलीस स्टेशनमधून आमच्या बाजारपेठला दाखल होऊन आलेला आहे. तो बाजारपेठला दाखल केलेला आहे. त्याची हकीकत अशी आहे की यातील फिर्यादी यास तिच्या पतीने पहिल्या पत्नीला 15 लाख रुपये द्यायचे आहे म्हणून मला तुझ्या माहेरून पैसे घेऊन येऊन तिला शारीरिक मानसिक छळ केलेला आहे. तशा अनुषंगाची फिर्याद आहे आणि तिला घरातून हाकलून दिलेले आहे आणि तिला जाताना तलाक म्हटलेले आहे. अशा स्वरूपाची तक्रार दाखल झालेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.